गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. देशभरातील बिल्डर्स, कॉन्ट्रॅक्टर, सप्लायर्स, इंजिनियर्स यांची शिखर संस्था असलेल्या बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या इचलकरंजी सेंटरच्या चेअरमनपदी फैयाज गैबान, व्हाईस चेअरमनपदी शीतल काजवे, सेक्रेटरीपदी राजेंद्र शिंत्रे, जॉईंट सेक्रेटरीपदी दिलीप पटेल व ट्रेझररपदी पुंडलिक जाधव यांची निवड करण्यात आली. इचलकरंजी सेंटरचे मावळते चेअरमन नितीन धूत यांच्या अध्यक्षतेखाली असोसिएशनची बैठक पार पडली. त्यामध्ये सन दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीस या सालासाठी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया ही देशपातळीवर कार्यरत संस्था असून देशभरातील बांधकाम क्षेत्रातील contractor, government contractor, suppliers, builders, R M C, fabricators, sanitar आदींची शिखर संस्था म्हणून काम करते. या असोसिएशनच्या इचलकरंजी सेंटरच्या पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच संपन्न झाली. या बैठकीत सन दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीस सालासाठीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. नूतन कार्यकारिणीमध्ये प्रताप साळुंखे, मोहन सातपुते, तानाजी हराळे, भगवान कांबुरे, पन्नालाल डाळ्या, शिवाजी पोवार, विकास चंगेडिया, सुहास अकिवाटे, महंतेश कोकळकी, प्रसाद प्रल्हाद माने, स्वप्नील शहा, शिवकुमार हिराणी, श्रीकांत लास्कर, रमेश मर्दा, राजेंद्र उपाध्ये, महेश महाजन, राजेंद्र खंडेराजुरे, सुधीर लाटकर, संजय रुग्गे यांचीही निवड करण्यात आली. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया इचलकरंजी सेंटरचे आजमितीला एकशे चाळीस पॅटर्न मेंबर्स आहेत. बांधकाम क्षेत्रासाठी कार्यरत असणारी ही सर्वात मोठी संस्था असून दोनशे पॅटर्न मेंबर्स करण्याचा मानस असल्याचं नूतन चेअरमन फैयाज गैबान यांनी यावेळी सांगितलं. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.